Nilesh राणेंवर हल्ला करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल. Shabhuraj Desai. हल्लेखोरावर कारवाई होईल. कायदा कायद्याचे काम होईल. राज्यात कायदा व सुव्यवस्था ठेवण्याचे काम राज्य सरकार करेल. देशात 400 पार आणि महाराष्ट्रात सर्वच 48 जागा निवडून आणण्यासाठी आजच्या अधिवेशनात ठरवण्यात आले आहे. एकनाथ शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली 45 लोकसभेच्या जागा निवडून आणणार. मराठा आरक्षणासाठी 20 तारखेला विशेष अधिवेशन घेण्यात येणार आहे. जरांगे पाटील यांनी सुद्धा सरकारला सहकार्य केले पाहिजे. पदावर असेपर्यंत सरकार चांगलं आणि पदावर नसलं की सरकारवर टीका का करतात?
दादागिरी करायचा जर कोणी प्रयत्न केला तर कायदा कायद्याचं काम करेल, पोलीस पोलिसांचं काम करतील.
नक्की.
कारवाई नक्की दोषींवर कारवाई होईल.
पण हे रक्तचरित्र सुरू झालं असं म्हणावं. गेल्या काही घटना घडल्या गोळीबारीच्या, त्याच्यानुसार नेते एकमेकांच्या जीवावर उठले.
नाही नाही, असं नाही म्हणता येणार. आपल्याला नेमकं कारण काय घडलं, काय प्रकार घडला, हा जोपर्यंत आपल्याला त्याचं ऑफिशियल रिपोर्टिंग ज्याला म्हणतो आपण जिल्हा पोलीस अधीक्षकाकडनं, ते जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. परंतु राज्यात कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी राज्य सरकार नक्की ज्या काय उपाययोजना करायच्या ते करेल.
सर, आने वाले चुनाव को लेकर भी क्या चर्चा की गई है आज के सत्र में?
आज के सत्र में 400 प्लस सीट्स देश में लाने के लिए और पूरे 48 सीट्स जो महाराष्ट्र की लोकसभा की है वो पूरी ताकत के साथ लड़ने के लिए और जितवाने के लिए जो भी कोशिश करनी है वो पूर्ण सब कोशिश करने की, प्रयत्न करने की आज के अधिवेशन में ठराव पारित हुआ है. शिंदे साहब के, माननीय देवेंद्र फडणवीस साहब के और माननीय अजित दादा पवार साहब के, तीनों के जॉइंट नेतृत्व में हम लोग 45 प्लस का टारगेट लेके लोकसभा का 45 प्लस का टारगेट लेके हम लोग ने संकल्प किया है.
शिवसेना का कितनी सीटों पर दावा रहेगा लोकसभा में?
ये हमने पूरा अधिकार हमारे मुख्य नेता और राज्य के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब को आज ठराव करके दिया है. उसके पहले भी हम लोग ने ये कहा था कि कितनी सीटें सेना को मिलनी चाहिए, कौन सी सीटें मिलनी चाहिए, कौन से सीट पर एक्सचेंज होना चाहिए, ये जो भी पार्टी की डिसीजन है ये लेने का एक ही व्यक्ति को अधिकार पार्टी में रहेगा और वो हमारे मुख्य नेता एकनाथ जी शिंदे साहब रहेंगे. शिंदे.